ताजा साथी, स्वानन सब्सक्राइब करा बेल वर क्लिक करा बेल क्लिक तिसगाव आमरण उपोषण सुरू करण्यात आलाय मात्र या उपोषणाला पक्षाच्या वरिष्ठ पदाधिकाऱ्यांनी नाराजी व्यक्त केली आहे पक्षाच्या इतिहासात आजपर्यंत कधीच शाखा कार्यालयात उपोषण झालं नसल्याचा मुद्दा उपस्थित करत पक्षाचे कल्याणपूर्व विधानसभा प्रमुख नारायण पाटील यांनी या प्रकरणावर आपत्ती घेतली आहे उपोषणाला आमचा विरोध नाही मात्र पक्षाच्या शाखा कार्यालयात अशा प्रकारे उपोषण करणं चुकीचं आहे असं मत त्यांनी व्यक्त केलंय उपचार संघटक शांताराम डिगे म्हणाले की याबाबत आम्ही पक्षाच्या वरिष्ठांशी चर्चा झाली असून पक्षाची शाखा ही कार्यकर्त्यांसाठी संघटनात्मक कामासाठी आहे उपोषणासाठी नाही तरीही ग्राहक संरक्षण कक्षाच्या कार्यकर्त्यांनी तिसगाव शाखेत उपोषण सुरू ठेवल्यानं पक्षश्रेष्ठींच्या म्हणण्याकडे दुर्लक्ष केलं जात आहे की काय असा संभ्रम शिवसैनिकांमध्ये निर्माण झालाय शिवसैनिक व पदाधिकाऱ्यांना विश्वासात न घेता अचानकपणे सुरू असलेल्या उपोषणास विरोध नसून त्यांनी प्रशासनाच्या म्हणजेच महापालिका किंवा तहसीलदार यांच्या कार्यालयासमोर उपोषणाच बसावे ज्यामुळे जनतेत संभ्रम होणार नाही असं शिवसैनिकांचं मत यावेळी मांडण्यात आलं या उपोषणाबाबत उपोषण संघटक मेघनाथ चव्हाण अविनाश सावंत दीपक आजगावकर विभाग प्रमुख आत्माराम डिगे प्रमुख दीपक बोरकर जगदीश जाधव विलास तुर्कणे अप्पा आतकरे किरण तुरकणे प्रमुख आसिफ शेख अनिल सोनावणे प्रमुख राजेंद्र वेशवीकर प्रमोद गायकवाड बाळा जाधव युवासेनेचे उल्हास जाधव श्रीकांत खिल्लारे रामदास माकोडे प्रसाद भंडारी आदी पदाधिकारी आणि शिवसैनिकांनी आपली तीव्र नाराजी व्यक्त केली आहे दरम्यान विकासक राजबिल्डर विरोधातील रहिवाशांच्या तक्रारी बाबत वरिष्ठांसोबत चर्चा करून लवकरच या विषयावर अधिकृत बैठक घेण्यात येणार असल्याची माहिती प्रसिद्धी माध्यमांना देण्यात आली आहे आजचा जो विषय आहे तो शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे कल्याणपूर्व विभागातील जे त्या ठिकाणी काही पदाधिकारी जे आहेत हे पदाधिकारी किसगाव रोड शिवसेना शाखा इथे एका बिल्डराच्या विरोधामध्ये देखील उपोषणाला बसलेले आहेत जनतेच्या न्यायकासाठी त्याच्याबद्दल आमचं काही ना म्हणणं नाही आहे परंतु जे नागरिक आहे ज्यांच्यासाठी आपण त्या झगडतो ज्या नागरिकांवरती ज्या रहिवाशांवरती अन्याय झालेला आहे अशा अन्यायांच्या विरोधामध्ये त्या ठिकाणी आपल्याला जर त्यांना न्याय द्यायचा असेल तर त्या ठिकाणी शाखेमध्ये बसणं हे उचित नाही आहे किंवा ना आजपर्यंत त्या जर महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये शाखेमध्ये उपोषण कुठे झालेलं नाही त्यांनी त्या ठिकाणी त्या प्राधिकरणासमोर म्हणजे महानगरपालिकेच्या समोर जे वार्डाच्या समोर किंवा तहसीलदार तहसीलदारसमोर इथं उपोषणाला बसून त्या ठिकाणी त्या तिथल्या जे लोक आहेत ज्यांच्यावरती खऱ्या अर्थाने अन्याय होतोय त्यांना न्याय द्यायला पाहिजे आमचे पक्षप्रमुख उद्धवजी साहेब यांनी त्या ठिकाणी आपण बघितलं असाल की त्या ठिकाणी डोंगरीला आदेश दिल्यानंतर आम्ही सर्व लोक त्याची कार्य धुऊन तिथल्या लोकांच्या न्यायाकासाठी आदेश झगडतोय तशी परिस्थिती इथं असेल त्या ठिकाणी आम्ही त्या ठिकाणी सर्व शिवसेनेक एकजुटीने त्याची त्या बिल्डरच्या विरोधात उभं राहून आम्ही त्याची न्याय हट्ट मिळवून देऊ त्या तिथल्या रहिवाशांना परंतु शाखेमध्ये बसणं हे चुकीचं आहे हा पायंडा चुकीचा आहे आणि त्यासाठी आजची ही पत्रकार परिषद त्या ठिकाणी बोलवली वरिष्ठांना आदेश देऊन देखील जर आमचे ते पदाधिकारी जर मानत असतील तर ही अत्यंत चुकीची गोष्ट आहे आणि हा पायंडा पडू नये यासाठीच त्या ठिकाणी आम्ही त्या कार्यकर्त्यांना विनंती करतो आजही की आपण प्राधिकरणाकडे त्याने बसावं कुणाल स्वानंद मीडिया कल्याण ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा